आज पवित्र अशा महाकुंभाच्या दिवशी कराडच्या प्रीतीसंगमावर या ठिकाणी शाही स्नान करण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केलेली आहे. खऱ्या अर्थानं महाकुंभ जो पर्व जो आहे सोहळा, तो तब्बल 144 वर्षानंतर या ठिकाणी येतो आणि या कराडच्या प्रीतीसंगमावर देखील अशा या पवित्र ठिकाणी शाही स्नान करण्यासाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिकांनी गर्दी केलेली आहे. खरं तर समोर दिसणारी ही कोयना आणि डाव्या बाजून येणारी कृष्णा आणि कोयना अशा तीन नद्यांचा असलेला संगम हा खऱ्या अर्थानं पवित्र संगम म्हणून समजला जातो.
आता विश्वास देवी येणे वायते कोसावे
दुरितांचे तिमिर जाओ, विश्वधर्म सूर्य पाहो, जो देवाची तो केला हो प्राणिनाथ. वर्ष सकल मंडळी विश्वनिष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतो. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे आचन, मार्तंड ते तापहीन, ते सदा हि सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्वसुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी, भजी जो आदि पुरुषी अखंडित, आणि विशेष लोकी, दृष्टा दृष्ट विजय व्हावे. ते म्हणे विष्णू सदाव, हा होईल ज्ञान पसाव, येणे वरी ज्ञान देव सुखिया झाला, येणे वरी ज्ञान देव सुखिया झाला, येणे वरी ज्ञान देव सुखिया झाला. बोलवा पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, शहाजी महाराज की जय, जिजाऊ माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, गो माता की जय, हिंदू धर्म की जय, भारत माता की जय. शंभो हर हर महादेव. जय श्रीराम.
जय श्रीराम.
चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर. आम्ही
तुझे कोण
राहू दे. हे ईश्वरा सर्वांना.